हॅलो, नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ आणि आजचा दिवस सर्वांना सुखाचा आणि आनंदाचा जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी वेफर्स काल वेफर्स बनवले आणि आज बनवणार आहे साबुदाणा बटाट्याची चकली.
इथे मी साबुदाणे बाफून घेणार आहे. तर दोन भांड्यांमध्ये मी एवढ्यासाठी बाफायला ठेवलं की साबुदाणे होते एक किलो आणि माझ्याजवळ पातेलं एवढं मोठं नव्हतं, त्यामुळे मग मी ते दोन जागेवर बाफायला ठेवले आहेत. आता कढईमध्ये पण मोकळे छान त्यांना वाफ येते आणि पातेल्यात वाफून घेतले तरीही ते छानच होतात. तर इथं आपल्याला अगदी पातळ खीर पण त्यांची करून घ्यायची नाही आणि अगदी कोरडं पण नाही राहू द्यायचं. हे पातेल्यातलं मिश्रण मला थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून मग मी त्याच्यात अजून पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता कढईतले आणि पातेल्यातील दोन्ही साबुदाणे छानपैकी वाफ येऊन गेली आहे, त्यांना ते ट्रान्सफर झालेले आहेत. तर इकडं तोपर्यंत मग मी बटाटे जे कुकरमध्ये बाफायला ठेवले होते ते पण काढून घेतलेले आहेत. गरम गरम बटाट्यांचीच साल चांगली निघते, थंड झाल्यावर अगदी ते हाताला चिटकतात, म्हणून गरम आहेत तोपर्यंत त्यांची साल काढून घ्यायची आहे. बटाटे जास्त होते आणि मी ह्या वेळेस बारीक बटाटे आणले, त्याच्यामुळे मला खूप वेळ लागत होता. जर तुम्ही एकट्या असाल करणाऱ्या तर मोठेच बटाटे आणा, लवकरात लवकर काम होतं आणि आपल्याला थकवासुद्धा जाणवत नाही. तर मयूर माझ्या सोबतीला होता, बोलता बोलता कुठे बटाटे सोलले गेले कळलंसुद्धा नाही. आता ते सोललेले बटाटे मी इथं किसून घेणार आहे. थोडेसे थोडेसे मोठे असे छिद्रे असलेली किसणी तुम्ही घेतली तरीसुद्धा चालते. याच्यामध्ये फक्त बटाट्याचे तुकडे राहायला नको, मग ते सोऱ्यामधून खाली पडत नाही आणि आपल्याला खूप जीवावर येतं ते चकली पिळायला. तर इथं साबुदाणा आणि बटाटा दोन्हीही मी मिक्स करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये चार चमचे मीठ टाकायचं आहे. मी इथं तीन साडेतीन चमचे मीठ टाकलं होतं, त्यानंतर परत मला अर्धा चमचा मीठ वाढवावं लागलं, म्हणून मग तुम्ही चार चमचे मीठ टाका. आणि इथं बघा मिरची पावडर घेतलेली आहे, तर ती मिरची पावडर चार टेबलस्पून जेवढं तिखट तुम्ही घ्या. मी हा जो मोठा भाताचा चमचा आहे तो अर्ध्यालासुद्धा कमी घेतलेला आहे, कारण तिखट आमच्या घरी जास्त खाल्लं जात नाही. तुम्हाला तिखट वस्तू आवडत असेल तर तुम्ही जास्त तिखट पण टाकू शकता. आता इथं आपण प्रमाणासर मीठ आणि मिरची टाकून घेतलेली आहे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं झारा किंवा उलटणीचा वापर करण्यापेक्षा मला तरी वाटतं हाताने मिक्स केलं तर सगळी वस्तू प्रॉपर मिक्स होत असते. जर आपण उलटणी झारा कशाचाही वापर केला तर खाली ते बटाटे अगदी सफेद राहून जातात, त्यांना मिरची मीठ लागत नाही आणि प्रॉपर मिक्स पण होत नाही. त्यापेक्षा हाताने मिक्स केलेलं अगदी चांगलं असतं. तर इथं मी सगळ्या वस्तू मिक्स करून घेतलेल्या आहेत.
मयूरला आहे ना हे चकलींचं पीठ बनवलेलं खूप आवडतं. मयूर कसं झालंय?
एक नंबर.
मस्त आहे ना?
मयूरला ह्या चकल्या तळलेल्यापेक्षा कच्चं पीठ त्याला जास्ती आवडतं, म्हणून त्याने आधीच थोडंसं पीठ खाऊन घेतलं आणि नंतर तो मला मदत करण्यासाठी आला. त्याने सगळं पीठ संपेपर्यंत अगदी सोऱ्या भरून दिला आणि मग मी त्याच्यात चकल्या बनवून घेतल्या. अगदी बोल हसत बोलत आम्ही काम करत असतो, कुठं काम पूर्ण होतं अजिबात लक्षात येत नाही. तर हे चार किलो बटाटे आणि एक किलो साबुदाणे म्हणजे असं टोटल पाच किलोच्या चकल्या बनवलेल्या आहेत. मयूरला पण छान वाटतं अशी कामं थोडीफार करायला, त्याचाही वेळ निघून जात असतो. दुपारनंतर अगदी कंटाळा येतो, त्यापेक्षा अशी काही कामं असली तर छान वाटतं.
बनवल्या गेल्या आमच्या चकल्या आणि ह्या इथं तुम्ही बघू शकता खाटेवर नाही मावल्या म्हणून अर्धे थोड्याशा इथे टाकलेल्या आहेत. आणि आता बारा वाजलेले आहेत, तर स्वयंपाकाची वेळ झालेली आहे. आता मी स्वयंपाक करणार आहे. चला तर मग.
आजच्या दुपारच्या जेवणामध्ये मी बनवणार होते इडली आणि सांबर. तर सांबर बनवण्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यावर त्याच्यात तेल टाकून राई दि जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. राई चांगल्या अशी तडतडायला लागली की त्याच्यामध्ये कांदा आणि एक वाळलेली मिरची टाकायची आहे. कांदा चांगला परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये काही भाज्या ॲड करायच्या असतात. तर माझ्याजवळ शेवग्याच्या शेंगा, बटाटे, भेंडे आणि गाजर होतं, तेवढ्या भाज्या मी ॲड केलेल्या आहेत. आणि जर का तुमच्याजवळ वांगी असतील तर वांगीसुद्धा याच्यात टाका. मी बीटचे काही तुकडे टाकलेले आहेत, ज्याच्यामुळे सांबारला अगदी लाल असा कलर येत असतो. याच्यामध्ये चिंच टाकायची असते आंबटपणा येण्यासाठी. तर ची चिंच तुम्ही अगदी डाळ शिजताना टाकून दिली तरी चालते, नाहीतर ह्या भाज्यांमध्ये टाकली तरीही चालते. या भाज्या शिजण्यासाठी त्या भाजींपुरतंच मीठ टाकायचं आहे आणि ते थोडा वेळ झाकून ठेवायचं. ते झाकल्यामुळे त्या भाज्या अगदी प्रॉपर शिजतात आणि त्या भाज्यांचा टेस्ट सांबारमध्ये येत असतो, त्यामुळे अगदी स्वादिष्ट असा सांबार आपला तयार होतो. आता त्यात आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी इथं दोन चमचे सांबार मसाला, एक चमची लाल मिरची पावडर, अर्धी चमची हळद पावडर घेतलेली आहे आणि एक चमची धणा पावडरसुद्धा घेतलेली आहे. तर या भाज्यांमध्ये आधी लसूण ॲड करायचा, नंतर मग हे मसाले ॲड करून घ्यायचे, ते चांगले परतून घ्यायचे आणि नंतर मग आपण शिजवलेली ती तुरीची डाळ त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. जर घट्ट असा सांबार तुम्हाला वाटत असेल तर त्याच्यात थोडंसं पाणी ॲड करू शकता आणि पातळ असलेला सांबारच छान वाटतो, अगदी घट्टसर असा इडलीबरोबर नाही छान वाटत.
तर त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण ॲड करायची आहे. इथं तयार आहे आपल्या सांबारला फोडणी दिली गेली आहे. तर इकडच्या बाय गॅसवर मी लगेच इडली ठेवून दिलेली आहे. सांबार बघा किती छान दिसतोय, कलर पण अप्रतिम आलेला आहे. सांबार रेडी झाला आहे, इडली पण वाफायला ठेवून दिलेली आहे. आता मी इकडं चटणीची तयारी करत आहे. फुटाणे जे म्हणतो आपण, चणे जे फुटाणे बनवलेले असतात ते फुटाणे घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे आहेत, हिरवी मिरची, लसूणच्या चार पाच कळ्या, कोथिंबीर, त्याच्यात मीठ लगेच टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आंबट चटणी आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये दही पण ॲड करू शकता. चला तर इकडे आपला इडली आणि सांबार दोन्हीही तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही इडली अशी किती छान मस्त निघत आहे, अगदी मऊ आणि लुसलुशीत झालेली होती. तर आजच्या दुपारच्या जेवणामध्ये आमच्या एवढ्या वस्तू होत्या, इडली, सांबार, चटणी आणि सॅलड. चला तर मग मी आज व्हिडिओचा इथंच एंड करते आणि भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.